नमस्कार मित्रांनो, MS Agro Farm आपलं स्वागत आहे. आज तळेगाव ढमढेरेचा शेळी मार्केट आहे. आजचे काय बाजार भाव आहे आपण जाणून घेऊया. कोंबड्या आलेले आहे. काय रे भाऊ, काय नग लावले?
400 रुपये कोंबडा.
400 रुपये कोंबड्या. आणि कोंबडी?
कोंबडी नाही, सगळं कोंबडा आहे. किती घ्यायचे?
सगळे कोंबडे आहे का? तुझा मोबाईल नंबर सांग ना.
8087798284.
ओके, धन्यवाद. जर कोणाला लागत असेल याला कॉन्टॅक्ट कर. नमस्कार, आजचे काय दर आहे?
तर हे 450, 400.
400, 450.
गावरान माल आहे.
गावरान ना? Mobile number?
9146909757.
Okay, यांना कॉन्टॅक्ट करू शकता जर कोणाला लागत असेल तर. बोला, काय नग लावले?
350 रुपये.
350 रुपये. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. काय किमती लावल्या?
लावलं 800.
800 रुपये. घरी आहे का अजून? आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9823
हां
740 728.
हां. बरं, जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
हे रोज येत आमचे.
नाही ना, आहे ना, म्हणजे दिसतंय बातम्या जाते.
बाबा, काय लावले?
सांगितलंय 450 नी.
450 नाही का? कुठून आले तुम्ही?
आम्ही जगतापवाडी, शिंदेवाडी.
हा, शिंदेवाडी का?
हा, शिंदेवाडी.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9922742662.
बरं, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
हा, कोणाला लागत असेल तर.
कमी जास्त होईन का?
हा, आल्या होईल ना कमी सरच.
कमी जास्त होईन का? ओके, ठीक. कोंबडी
500, 550.
500, 550. हे पण तुमचेच आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9552 142735.
हां, ओके, धन्यवाद. कोणाचे? बोला, किंमत सांगा फक्त मला, मी घेत नाहीये. 5000 रुपये का? हा, कितीचे? एकाचे का दोघांचे? दोघींनी मिळून 5000. दोघांचे मिळून 5000 रुपये. घरी आहे का अजून?
आहे ना, 60-70 शाळे.
60-70 शेळ्या आहे का? बरं, ठीक आहे. कुठून आले?
आपटी.
आपटी का? तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9860964100.
बरं, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल शेळ्या किंवा करडं तर यांच्याकडे अवेलेबल आहे, तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
काय किमती लावल्या दादा?
तिचं सांगा 19,000 आहे.
19,000 का? आणि ती?
तिचं 21,000.
हा, 21,000.
21.
गाभण आहे का?
चौशे पाठी आताशी गाभण आहे, दोन्हीचे दोन्ही गाभण.
किती दाताला किती?
चौशे चौशे.
4 दाताला आहे.
चार दात.
ही बघा बरं. MS Agro Farm आज शेळी मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या नवीन बांधवांसाठी कोणती शेळी घ्यावी तर ते आज दाखवणार आहे की शेळी कशी पाहिजे. शेळी अशा प्रकारे पाहिजे, दाताला दोनमध्ये पाहिजे, नव्वद पाहिजे. भाऊ कुठून आलाय? कुठून आले? हा, काष्टी. काय किमती लावल्या शेळ्यांच्या?
लावल्या 15,000.
15,000 रुपये शेळीचे सांगू राहिले. नवीन शेळी गाभण आहे का? गाभणी शेळी.
मग पाहिल्या रुईची काय वाकार वाकार होय.
काय किमती लावल्या?
तरी सांगाय 15,000.
15,000 रुपये सांगा. गाभण आहे का?
हा, काठी.
एक खाटीन दोन गाभण. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नंबर मोबाईलच नाही.
मोबाईल नाही त्यांच्याकडं. हे शेळ्यांचा व्यवहार झालेले आहे. 15-15 हजार रुपयाला शेळ्या दिलेल्या आहे. एकदम नवीन शेळ्या आहे, 2 दात 4 दातवाल्या आहे सगळ्या. उस्मानाबादी शेळ्या आहे. सरासरी याची रेंज 10 ते 15च्या आतमध्ये पाहिजे.
नाही ना माझ्यासारखं.
व्यवहार चालू आहे.
हा, लाईव्ह लाईव्ह इंस्टाग्राम चालू आहे. सांगायला 45 सांगितलं दोन्ही.
2 इंच 45.
हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घेणार मालक इकडे आहे. मोबाईल नंबर 9730289984.
कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. भाऊ काय किमती सांगितल्या? काय किमती सांगितल्या?
52,000.
52,000 रुपये.
काढ जातो पाठी मामा, हिसाबा देणार दोन्ही बी नेणार आता.
40 ला दिल्या.
उस्मानाबादी पाठी आहे, चांगल्या पाठी आहे.
शेळ्यांखालचे बकरे. काय किमती लावल्या पाटींच्या? 10.5 नाही का? गाभण आहे का? लागलेले आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा. भाऊ कुठून आले? काष्टीवरनं. काय किमती लावल्या बकरांच्या? 7.25 नाही का? 7,250 रुपये. बघा, मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर नाही त्यांचे. काय किमती लावल्या?
12,000 सांगतो.
काय पाहिजे?
काय किमती लावल्या यांच्या?
कोणतं बोकड पाहिजे का पाट पाहिजे?
पाट बोकड कसे?
हे बघ, एक पाट आहे, दोन बोकड आहे ते.
हा,
ते सांगितले 6,500 रुपये.
6.5 आणि ते?
ते सांगितले 8,250 रुपये.
8,250. काय किमती लावल्या? 8,000 रुपये. काय किमती लावल्या याचा? हा, 11,000 रुपये. कितीला मागून गेलेले? 10 पर्यंत मागितलेले.
ते कमी नाही देणार ना.
मोबाईल नंबर सांग ना. कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. 7.25 दिली आहे का? काय किमती लावल्या याची?
15. किती मागणी कितीला येऊन गेली? 13ला मागून गेलेले. हा, काय किंमत लावली?
हा, किंमत त्याची 8,000 रुपये हजाराने मागत आहे.
7,000 रुपये मागे, 8,000 रुपये सांगू राहिले, 7ने मागून गेले.
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून देणार आहे. मोबाईल नंबर सांगा ना.
9923 44 95 34.
हा, बरं. कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.